लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात लोकभदनाक चळवळीने सुरू केलेली डिच्चू फत्ते मोहीम यशस्वी झाली असल्याचे स्पष्ट करण्यात आले. मतदारांनी लोकभक्ती, लोकांचे प्रश्न सोडवण्याची असलेली आस्था आणि लोकांसाठी निष्काम कार्य करणाऱ्या उमेदवाराला निवडून दिले आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये विखे पराभव पॅटर्न संपूर्ण राज्यात लागू करण्यासाठी लोकभदनाक चळवळ प्रयत्नशील राहणार असल्याचे जाहीर करण्यात आले. घराणेशाहीच्या माध्यमातून सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठेचे केंद्रीकरण विखे कुटुंबाने केले. तसेच इतरांना फक्त वापरून घेण्याची प्रवृत्ती विखे कुटुंबाने अनेक दशके चालू ठेवली. आता जिल्हा सत्ता पेंढारी आणि घराणेशाहीच्या विळख्यातून बाहेर पडला याचा आनंद सामान्य नागरिकांना झाला आहे. विखे कुटुंबाच्या पराभवामुळे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला लोकप्रतिनिधी होता येईल अशी आशा निर्माण झाली असल्याचे लोकभदनाक चळवळीच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. ही चळवळ यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट कारभारी गवळी, अशोक सब्बन, प्रकाश थोरात, जालिंदर बोरुडे, ओम कदम, शाहीर कान्हू सुंबे, विठ्ठल सुरम, अशोक भोसले आदींनी परिश्रम घेतले. या संदर्भात ॲडव्होकेट कारभारी गवळी यांनी अधिक माहिती दिली.
काल लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. दक्षिण नगरमध्ये विखे पाटलांचा पराभव झाला. या पराभवाचं कारण एकच आहे की जनतेने त्यांना ओळखलं आणि त्यांच्याविरुद्ध डिच्चूकावा केला. डिच्चूकावा करण्याचं कारण काय की सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा ही मला माझ्या कुटुंबालाच राहिली पाहिजे असं वर्षानुवर्ष त्यांचं जे गणित होतं ते काल लोकांनी मोडीत काढलं. आपण बघतो आहोत की सिनियर विखे पाटील जे होते, निळवंड्याचं पाणी दुष्काळी पट्ट्याला जाणार नाही आणि निळवंडे धरण होणार नाही, त्यांनी 20-25 वर्ष प्रयत्न केला आणि फक्त आपल्या 30-40 गावांच्या डुबक शेतीसाठी प्रवरीचं पाणी त्यांनी वापरलं आणि त्यांना मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये यश देखील आलं. पुढे बघा ना की त्यांनी सगळ्या कुटुंबामधले जे लोक आहेत त्यांनी प्रत्येक वेळेला सत्तेसाठी ह्या पक्षातून त्या पक्षामध्ये उड्या मारल्या आणि मंत्रिपदं भोगले, परंतु लोकांचे कामं करण्याच्या संदर्भामध्ये ते अयशस्वी ठरलेले आहेत. असं कोणतंही काम त्यांनी केलं ते इतिहासामध्ये त्याची नोंद झालेली नाही आहे. आणि विखे पाटलांना म्हणजे हे जे काही राधाकृष्ण विखे पाटील आहे त्यांच्याबाबत मला असं सांगता येईल की मेरे देश में मेरा अपना घर आंदोलन आम्ही गेले 10 वर्ष चालवलं आणि त्यांना देखील ते मध्ये गृहनिर्माण मंत्री झाले होते, आम्ही त्यांना भेटलो, मुंबईला देखील जाऊन भेटलो, त्यांना लँड व्हॅल्यू कॅप्चर योजनेबद्दल सांगितलं, परंतु त्यांनी काही एक काम केलं नाही, एकाला देखील घर दिलं नाही. त्यांचा मुलगा पुढे खासदार झाला, आणि डॉक्टर विखेंनी देखील या संदर्भामध्ये एक अक्षर देखील ते कधीही बोलले नाही आणि लोकांच्या घरांबद्दल काही एक त्यांना आस्था नव्हती. एकंदरीत झोपडपट्ट्या ज्या आहेत त्या संपल्या पाहिजेत, त्या ठिकाणी लोकांना उन्नत जीवन प्राप्त झालं पाहिजे, गरिबी संपली पाहिजे, बेरोजगारी संपली पाहिजे, विकास स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर का होईना परंतु तो सामान्य माणसाचा विकास झाला पाहिजे, अशा प्रकारचं काही एक गणित नाही. म्हणून लोकांबद्दलची भक्ती नाही, लोकांच्या प्रश्नाचं ज्ञान नाही, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काही एक तंत्र त्यांच्याकडे नाही आणि विशेष गोष्ट म्हणजे लोकांसाठी निष्काम कर्मयोग करण्याची त्यांची अजिबात प्रवृत्ती नाही आणि म्हणून लोकांनी त्यांना ओळखलं आणि 100% त्यांच्या विरुद्ध डिचूकावा केला. असा कालचा जो पॅटर्न आहे त्याला विखे पाटील पराभव पॅटर्न म्हणतात आणि येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पॅटर्न लागू केला पाहिजे की ज्याच्यामुळं अशी जी माणसं फक्त सत्ता संपत्तीच्या मागे आहेत वगैरे ती माणसं राजकारणातून समाजकारणातून घरी पाठवली पाहिजेत आणि सामान्य माणसं जे काम करतात, ज्यांना खरंच लोकांबद्दलची आस्था आहे, भक्ती आहे, त्यांच्या प्रश्नाची जाण आहे, त्यांचे प्रश्न सोडवण्याचं तंत्र त्यांना माहीत आहे आणि निष्काम कर्मयोग करण्याची लोकांची ज्यांची तयारी आहे अशा लोकांनाच लोकप्रतिनिधी यापुढे केलं पाहिजे. अन्यथा स्वातंत्र्य मिळालं, इंग्रजांना आम्ही हाकून दिलं आणि या देशामध्ये सत्ता पेंढाऱ्यांचं राज्य गेले 75 वर्षे टिकून राहिलं. ही जी काही प्रवृत्ती आहे ही संपली पाहिजे. धन्यवाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.